Hi friends, Sanghmitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप सुंदर सुरेख असे मी मंगळसूत्र आणि पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन घेऊन आलेले आहे. 36 Inch Long मंगळसूत्र डिझाईन आहे आणि खूप सुरेख असं पॅन्डल डिझाईन आहेत आणि चैनपट्टी तर खूप सुरेख अशी चैनपट्टी डिझाईन आहे आणि सर्वच मंगळसूत्र अगदी सुरेख मंगळसूत्र आहेत आणि सर्वच महिलांची पसंती म्हणजे लॉंग मंगळसूत्र. आणि याची प्राईज मी इथं दिलेली आहे, 370 रुपये याची प्राईज आहे. खूप सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहेत. 4 लाईनमध्ये बघा, खूप सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे. आणि मी ह्या चॅनलवर ज्वेलरी डिझाईनपासून तर ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग हे सर्व दाखवत असते, थ्रेडिंगसुद्धा दाखवत असते. नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला याच्यातली ज्वेलरी डिझाईन आवडली असेल, म्हणजे जे मंगळसूत्र डिझाईन तुम्हाला आवडलं असेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की तुम्ही मेसेज करून मला सांगू शकतात. बघा किती सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे. मी प्रत्येकाची किंमत इथं दिलेली आहे, तुम्ही नक्की याची नोंद घ्या. आणि जर आपल्याला काही ब्लाऊज डिझाईन, कटिंग, स्टिचिंग जी शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी खास असे व्हिडिओ तयार करेल. नक्की तुम्ही आपलं हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझं व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.